नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण नाशिकमध्ये दिंडोरी तालुक्यात खतवड गावामध्ये आलेलो आहे रोहित भाऊ खुर्दळांकडं. त्यांचं गेल्या 8 वर्ष झाले पेरू पिकामध्ये काम चालू असतंय आणि एकदम असे प्रगतशील शेतकरी आहे का जे म्हणजे गेल्या 8 वर्षापासून काम करत असताना त्यांना पेरू बागेमध्ये खूप साऱ्या अडचणी आल्या, खूप सारे चांगलं हे पण झालं, चांगलं ॲव्हरेज पण काढलं त्यांनी आणि चांगले माल पण कमवले. आता हे झाडाकडं तुम्ही बघून हे करसाल का, हे एवढं जुनं 8 वर्षाचं रान आहे. आता त्याची आता 1-1.5 महिन्यापूर्वी त्याची छाटणी केलेली आहे आणि त्यांचं कामकाज एकदम म्हणजे सुपर असतंय. आता मी गेले 3-4 वर्षापासून येत असतोय त्यांच्याकडं, तर त्या आल्यामध्ये ते काही शेड्यूल देतो किंवा त्यांचंही चालू असतंय, डिस्कशन होतं, हे कशाला घ्यायचं, तो स्प्रे कशाला घ्यायचा, का घ्यायचा, प्रॅक्टिस होत का एकदा एखाद्या वेळ वापरून बघता, फरक वाटला तर मग कंटिन्युशनमध्ये करत असता, नाही तर मग एखाद्या याचा शेड्यूलमध्ये एखाद्या याचा त्यांना नाही वाटलं तर ते नाही वापरत. आणि त्यांचं म्हणजे कामकाज एकदम सुपर. आता हे बघा, इथं शेणखत वगैरे भरून, बेसल डोस भरून एकदम सुपर काम करतात. वरती त्यांनी नेटची पण सोय करून ठेवलेली आहे, अँगल वगैरे टाकून. तर आपण त्यांच्यासोबत बोलूया. नमस्कार साहेब, किती वर्षापासून तुम्ही पेरू बागेत काम करताय सर?
8 वर्षापासून.
8 वर्षापासून. ओके. आणि आता नेट वगैरे सगळी सोय वगैरे करून ठेवली तुम्ही डायरेक्ट?
हो.
आता हे अँगल फिटिंग किती याच्यावर केलेली आहे सर?
हे 12 फूट हाईट आहे.
एवढं उंच का बरं?
नेट सपोज जर कमी अंतरावर असले तर टेम्परेचर वाढतं, त्याच्यामुळे हाईट जास्त लागते.
म्हणजे जर झाडाच्या जवळ डिस्टन्स असलं नेटचं तर मग जास्त टेम्परेचर वाढतं आणि जास्त गळीचं वगैरे अडचण किंवा सनबर्निंग होऊ शकते.
जास्त टेम्परेचर वाढतं, गळीचं प्रमाण वाढतं. हो, त्याच्यामुळे ही हाईट जास्त पाहिजे.
म्हणून हे झाडापासून तर बरेच 10 फुटावरती हाईट गेली का मग?
10 फुटावर. हो, जमिनीपासून 12 फूट.
हां, जमिनीपासून 12 फूट आहे. हे अँगल फिटिंग कधी कधी केलेली आहे सर तुम्ही?
6-7 वर्ष झाले.
7 वर्षापूर्वीच केली.
हो, आम्हीच केलेली ती.
कोणी आयडिया दिली हो सर?
म्हणजे
हा, पण मग तरी चर्चा डिस्कशन झाला असेल ना तुमचं असं का अँगल फिटिंग आपण एवढं उंच करूया काय?
पहिल्या वर्षी टाकून बघितलेलं होतं जवळ, त्यावेळेस गळ झालेली होती, त्याच्यामुळे मग थोडी हाईट वाढून घेतली.
ओके ओके. अच्छा, हाईट वाढवून घेतली का?
त्याच्यानंतर वापरून
अँगल फिटिंग वगैरे एकदम त्यांनी एकदम सुपर कामकाज केलेलं आहे. आणि किती 8 वर्षापासून काम करत असताय का?
8 वर्षापासून.
आता हे बऱ्यापैकी बघतोय शेणखत बिनखत टाकून झालंय.
हो, शेणखत टाकलंय, बेसल डोस आहे.
बेसल डोसमध्ये काय काय घेतलंय सर?
तुम्ही सांगितल्याप्रमाणे ग्रँड फीड.
मायक्रोन्यूट्रॉनचा डोस, नंतर युरिया 10-26-26.
ओके. आणि गेल्या 8 वर्षामध्ये काय म्हणतात तुमचा अनुभव?
पहिले निमेटोडचा प्रॉब्लेम खूप होता.
ओके.
तुमची भेट झाल्यानंतर मग तो सॉल्व.
अच्छा, सगळ्यांचाच प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला मी भेटल्यामुळं. आणि अजून इकडं पण दुसरा प्लॉट पण लागवड केला आहे आपण.
हो, नवीन प्लॉट लागवड केलेला आहे. चला तिकडे.
जायचं तिकडं.
हो.
आणि आता आपण इकडं रोहित भाऊनी नवीन लागवड पण केलेली आहे. तर आपण इकडच्या प्लॉटला पण आलेलो आहे त्यांच्या. आता इकडे हे किती किती बाय कितीवर लागवड केली आहे माऊली?
10 बाय 4.
10 बाय 4वर. आणि इकडं पण लगेच तुमची अँगल फिटिंग वगैरे तसंच केलं आहे बा स्ट्रक्चर.
हो, जुन्या बागाप्रमाणेच इकडे पण करून घ्या.
मग इकडं लगेच काय गरज हो एवढा खर्च करायची?
खर्च कधीतरी करावंच लागणार आहे.
कधीतरी करावं लागणार आहे. Okay, thank you.
सावलीचं करावंच लागणार.
बरोबर. आणि हे आता किती बाय कितीवर लावलं आहे सर?
10 बाय 4.
10 बाय 4. किती रोपं बसले आता?
1600.
1600 रोपं का? आणि अजून तिकडे एक परत एक प्लॉट आहे ना, तो किती वर्षाचा आहे?
अजून एक प्लॉट आहे तिकडे. तो 4 वर्ष झाले.
त्याला 4 वर्ष झाले का?
4.
आणि मग आता ह्याचं कसं इथं नाशिक मार्केटला का बाहेर पाठवतं?
नाही, पंजाब.
पंजाबला जातो, गुजरातला पण जातो का?
पंजाब, गुजरात. हो.
म्हणजे कसं व्यापारी इथं येतं का तुम्ही इकडून इकडून मग पेमेंटचं वगैरे?
नाही, स्वतःच पाठवतो. पेमेंट ऑनलाईन आहे.
समजा क्वालिटी एखादा बॉक्स खराब झाला मग?
आजपर्यंत तर तसं काही अडचण आलेली नाही.
ओके. आणि आता ही इकडं म्हणजे फिटिंगला मग की हे अँगल किती फूट केलेला आहे हो सर?
हे 14 फुटाचे अँगल आहे.
14 फूट.
हो, 2 फूट जमिनीत गेलेले आहे, वरती 12 फूट हाईट आहे.
हा का, 12 फूट केलं आहे?
हो.
अरे वा. आणि मग किती खर्च आला हो एकरला?
तो 2-1 लाखपर्यंत गेला.
2-1 लाखापर्यंत. म्हणजे आताच करून टाकलं आहे सगळं.
हा.
अरे वा, छान. ड्रीप वगैरे पण आताच डबल ड्रीप करून घेतलं आहे का?
हो, आताच करू.
अरे वा. आणि हे आता लागवड करून किती दिवस झाले सर?
एक 25 दिवस.
25 दिवस झाले का?
हो.
आणि चांगलं आहे हो, छान डोकं लावलं आहे तुम्ही. बाकी अजून पेरूमध्ये तुमचं काय शिक्षण झालं आहे सर?
माझं इंजिनिअरिंग झालं.
इंजिनिअरिंग. कधी कोण
शेतीत आवड असताना.
म्हणजे सर्व्हिस पण केली ना तुम्ही?
नाही, सर्व्हिस नाही केली.
नाही केली का? फक्त इंजिनिअरिंग करून शेती.
शेती.
अरे वा, छान. ठीक आहे, thank you, धन्यवाद.